हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasureमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण कच्च्या फणसाची भाजी बघणार आहोत. ही भाजी अतिशय युनिक आहे आणि हेल्दी आहे. यापूर्वी जी भाजी आपल्या चॅनलवरती दाखवली होती ती कोवळ्या फणसाची आहे आणि ही कच्च्या फणसाची आहे. या फणसामध्ये गरे तयार झालेले असतात परंतु पिकलेले नसतात. तर पहिल्यांदा असा फणस आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि साईडला जे असतात धागे जे ह्या गऱ्यांना बांधून ठेवतात ते सुद्धा काढून टाकायचे आहेत. अशा प्रकारे हे जेव्हा आपण बी काढतो तेव्हा त्याच्यावरचं कव्हरसहित संपूर्ण बीचा भाग काढून टाकायचा आहे आणि फक्त गऱ्याचा भाग इथं शिल्लक ठेवायचा आहे. ह्या गऱ्यांचे देखील छोटे छोटे हातानेच तुकडे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि हे स्वच्छ झालेले गरे नंतर आपण 2-3 वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे याचा सगळा हा डिस्कार्डेड पार्ट आहे जो आपण या भाजीमध्ये वापरणार नाही आहोत. ह्या बियांचासुद्धा नंतर भाजीसाठी सुद्धा उपयोग होतो. ती भाजीची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. आता हे सगळे गरे व्यवस्थित कट केलेले आहेत हातानेच आणि आता ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्या कच्च्या फणसामध्ये भरपूर न्यूट्रिएंट्स असतात, फ्लॅवोनाइड्स असतात जे आपल्या स्किनला चमकदार ठेवतात. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियमसुद्धा आहे आणि भरपूर फायबर असल्यामुळे डायजेशनसाठी उत्तम आहे. तर ह्या भाजीसाठी आपल्याला मिरच्या लागणार आहेत. उभ्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत मिरच्या, जेणेकरून त्या काढता येतील. एक छोटा कांदा घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता फोडणीसाठी याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे आणि कढईमध्ये ते तेल गरम होऊ द्यायचं आहे. हे गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घालायची आहे 1 छोटा चमचा आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत, मिरच्या घालणार आहोत आणि थोडी हळद घालणार आहोत. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्या फणसाच्या भाजीचा ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे, त्याच्यामुळे डायबिटीस असणाऱ्या लोकांनासुद्धा फणस हा अतिशय उपयुक्त आहे आणि त्यासोबत भरपूर फायबर असल्यामुळे तो डायबेटिक पेशंटसाठी अगदी छान आहे, जेणेकरून खाल्ल्यानंतर भूकसुद्धा लागत नाही आणि साखरसुद्धा वाढत नाही.
त्यामुळे वेट लॉससाठीसुद्धा ही भाजी अगदी उत्तम आहे, कारण एकदा खाल्ल्यानंतर परत भूक पण लागत नाही आणि फायबर मुख्य म्हणजे याच्यामध्ये भरपूर असल्यामुळे पोटामध्ये भरलेल्यासारखं किंवा फुलनेस जाणवत राहतो आणि त्यामुळे परत परत खाण्याची इच्छा होत नाही. आणि असंही या कॅलरीज कमी असल्यामुळे सुद्धा याच्यामधून वेट गेन जास्त होत नाही. तर हा सगळा व्यवस्थित आपण परतून घेतल्यानंतर कांदा वगैरे त्याच्यामध्ये आपण ही भाजी धुवून घेतलेली जी आहे ती याच्यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर वरती थोडंसं पाणी घालून ही भाजी शिजत ठेवायची आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, साधारण थोडंसं खाली परतल्यानंतर खाली दिसेल अशा अंदाजाने पाणी घालायचं आहे. काही काही लोक ही भाजी उकडूनसुद्धा घेतात, पण उकडण्याची खरं तर गरज नसते. अशा पद्धतीने ही भाजी अगदी छानपैकी शिजते, चिकट पण होत नाही आणि खायला पण छान लागते. आणि जर तसंच वाटलं तर वरूनसुद्धा एखादा पाण्याचा हबका मारायला हरकत नाही आहे. आणखी जर मऊ हवी आहे किंवा थोडीशी स्लिपरी असायला पाहिजे असं जर वाटत असेल तर थोडंसं पाणी आणखी घालायचं. हे व्यवस्थित झाकून ठेवून शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण वरती सजावटीसाठी ओलं खोबरं घालणार आहोत आणि कोथिंबीर घालणार आहोत. तर हे दोन्ही भाजी शिजल्यानंतर मग वरून घालायचं आहे आणि पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी चिमटीभर थोडीशी साखर याच्यामध्ये वरून घालायची आहे, याच्यामुळे भाजीची चव वाढते. आणि ही तयार झालेली भाजी आता सर्व करायला रेडी आहे. भाजीसोबत चपाती किंवा कशाही सोबत खाऊ शकता किंवा नुसती अशी खाल्ली तरीसुद्धा भाजी छान लागते. करून बघा आणि मला नक्की कळवा कशी झाली आहे. Thank you.